यानंतर दुसरी एक महत्त्वाची बातमी म्हणजे एटीएम संदर्भातली आहे. मुंबईसह अनेक शहरात ते एटीएम अजूनही बंद आहेत. त्यामुळे हे एटीएम रिफिल कधी होणार, त्यातून पैसे कधी मिळणार हा प्रश्न लोकांना आता सतावू लागलाय. कालपर्यंत केवळ सुट्या पैशांचीच ओढाताण होती, मात्र आता खर्च करण्यासाठी लोकांकडे पैसे कमी पडू लागलेत. बँकांमध्ये शंभर पन्नासच्या नोटांचं पुरेसं चलन नसल्यानं ठराविक लोकांना टोकन देऊन बँका दार बंद करून घेत आहेत. त्यामुळे आज तरी एटीएम सुरू होणार का हा सगळ्यांनाच प्रश्न पडलाय. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सागर वैद्य आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत Nashik. सागर, Nashik मधली नेमकी परिस्थिती काय आहे? एटीएम मधून पैसे मिळतायत का?
विलास, खरं तर एटीएम हे फक्त नावाला त्यांचे शटर उघडलेले आहेत. एकाही एटीएम मध्ये आता या क्षणाला पैसे नाही आहेत आणि त्याच्यामुळे गेले तीन दिवस म्हणजे सलग आज तिसरा दिवस आहे.
हम्म
आपण रांग बघू शकतोय, प्रत्येक बँकेच्या शाखेच्या बाहेर अशाच पद्धतीच्या भल्या मोठ्या रांगा ज्या आहेत ग्राहकांच्या त्या लागलेल्या आहेत. कारण अगदी दैनंदिन खर्चासाठीचे पैसे सुद्धा लोकांच्या खिशात नाहीये आणि विशेष म्हणजे दोन हजारच्या काही नोटांचं वाटप जरी Nashik मध्ये झालं असलं तरी सुद्धा सुट्टे पैसे नसल्यामुळे हे खर्च करायचा कसा आणि ग्राहक आणि व्यापारी यांनी व्यवहार करायचे कसे हा एक यक्ष प्रश्न आहे. आपण बघू शकतो ही संपूर्ण रांग आपण एसबीआयच्या शाखेच्या बाहेर बघतोय. खरं तर हे प्रातिनिधिक उदाहरण आहे.
हो
याच्याही पेक्षा वाईट आणि मोठी गर्दी जी आहे ती तर भागांमध्ये पाहायला मिळते, कारण ही मुख्य शाखा आहे. परंतु Nashik रोड, म्हसरूळ, आडगाव या सर्व उपनगरांमध्ये अनेक शेकडो लोकांच्या रांगा ज्या आहेत त्या बँकांच्या बाहेर पाहायला मिळते. तासन तास लोक आणि त्यानंतर जाऊन त्यांच्या हातात दोन किंवा चार हजार रुपये येत आहेत. काल काही वेळासाठी Nashik शहरातले एटीएम सुरू झालेले होते, परंतु अवघ्या एक ते दोन तासामध्ये त्यातली कॅश संपली आणि हे एटीएम पुन्हा बंद पडले.
हम्म
लोक प्रत्येक वेळेस अपेक्षेने या एटीएमच्या बाहेर येतात, तिथे एटीएम बंद असल्याचा बोर्ड बघतात आणि तिथून निघून पुन्हा एकदा आपापल्या बँकांच्या शाखेच्या बाहेर येऊन इथे तासनतास उभे राहतात आणि जे काही पैसे आपल्या हाती येतील ते घेऊन जातात.
हम्म
अशी आताची परिस्थिती आहे. या सगळ्या संदर्भात अजूनही बँकेच्या अधिकाऱ्यांकडे कुठलंही ठोस उत्तर नाही. काही थोडे पैसे जे दिले जात आहेत त्यांचं वाटप केलं जाते मुख्य शाखांमधून आणि त्याच्यापैकी काही रक्कम जी आहे ती एटीएम मध्ये ठेवली जाते, परंतु रांगा दोघीकडे आहे.
हम्म
एटीएम दिवसभरातनं तासभर जरी उघडलं तरी सुद्धा त्याच्या बाहेर शेकडो लोकांची रांग लागते आणि पैसे लगेच संपतात आणि मग मुख्य शाखांमध्ये पुन्हा एकदा अशाच पद्धतीची गर्दी होती.
हम्म
आज सलग तिसरा दिवस आहे.
हम्म
शनिवार रविवार असल्यामुळे कदाचित नोकरदार वर्ग जो आहे तो आज आणि उद्या विशेष गर्दी बँकांमध्ये करू शकतो. त्याच्यामुळे पुन्हा एकदा बँकांसमोर आव्हान आहे की या सगळ्या ग्राहकांना नेमकं काय उत्तर द्यायचं.
बरोबर, गर्दी वाढत चाललेली आहे आणि लोकांचे प्रश्न देखील तसेच वाढत चाललेले आहेत. यातून मार्ग निघतो का हे बघणं महत्त्वाचं आहे आणि आज तरी लोकांना पैसे मिळणार का हा प्रश्न आहे. पण याचसोबत दिलासादायक बाब ही आहे की आज आणि उद्या म्हणजे शनिवार रविवारी बँका सुरू राहणार आहेत. मात्र पुरेशा पैसा नसल्यानं काल वेळेआधीच बँकांनी आपलं शटर डाऊन केलं. आज परिस्थिती सुधारते का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. अनेक बँका नोटा बदलताना दोन हजाराच्या नोटा देत आहेत, मात्र या दोन हजाराच्या नोटांचे तरी बाहेर सुट्टे पैसे कोण देणार आहे हाही एक प्रश्न आहे.